ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय मंडळी, ओम नमः शिवाय. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज विषय घेतला आहे की भूतबाधा, करणी,जादूटोणा, भानामती, अगर काही गोष्टी केल्या जातात, अगर आपल्या घरामध्ये काही दोष असतो, घरामध्ये दोष कसा असतो की आपण कुणाची समजा जागा घेतली असेल आणि त्या जागेमध्ये पूर्वी काही आपल्याला माहीत नसतं, कुणाची आत्महत्या झाली असते, कुणाचा जीव गेलेला असतो अथवा काही असू शकतं, अथवा नवीन ठिकाणची जिथं का बांधकामही झालेलं नसतं अशा ठिकाणची जागा जर आपण नवीन घेतलेली असेल तिथे सुद्धा आपल्याला पूर्व काही काय झालेलं काही माहीत नसतं आणि अशा काही घटना घडलेल्या असतात. हं त्यामुळं ज्यावेळेस आपण बांधकाम करतो त्यावेळेस आपल्याला त्या गोष्टीचा खूप त्रास होतो. घरामध्ये कलह होणे, कुटुंबामध्ये सतत काही ना काही प्रॉब्लेम येणे, आजारपण, कुठं काही काही म्हणजे अगर आपली प्रगती होत नाही, मुलांच्या शिक्षणामध्ये व्यत्यय येतो, कितीही मुलं हुशार असतील काही असतील तरी त्यांचा अभ्यासामध्ये मन रमत नाही, अशा अनेक भानगडी होतात जेणेकरून आपण असमाधानी असतो. तर सांगायचं तात्पर्य की या गोष्टीपासून आपल्याला सुटका हवी असेल तर आता आपण दोन दिवसावर दत्त जयंती आलेली आहे. त्याचं असं असतं की जर आपण दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी जर आपण गुरुचरित्राचं पारायणला बसलोत अथवा तुम्हाला वेळेच्या ह्याच्याप्रमाणे करा तुम्ही, जर गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण जर केलं, पण कसं की ते फार नियमानं करावं लागतं. शिवाशिव वगैरे अशा गोष्टी करायच्या नसतात, उपवास करावा लागतो, काही न खाता, ह्या अशा काही गोष्टी त्या त्याचं पथ्य पाळून जर आपण गुरुचरित्राचं पारायण केलं, वाचन केलं तर आपल्या घरामधील दोष जो आहे, मृत आत्म्याचं ते काय आपण असतात ना, मृत्यू झालेल्या माणसं आपण म्हणतो, त्यांचा काही पूर्व काही असेल त्याचा दोष असतो, त्याचा जो अतृप्त आत्मा आपल्या घरामध्ये भटकत असतो, तो राहत नाही. आणि जर आपल्या घरामध्ये कुणाला अशा पद्धतीची बाधा वगैरे झाली असेल, कुणी काही करणी धरणी काय म्हणतो आपण, त्या गोष्टी जरी केल्या असतील तरी त्या व्यक्तीमध्ये राहत नाहीत. फक्त एकच असतं की ज्या व्यक्तीला झालंय त्या व्यक्तीनं वाचावं, नसेल त्याला वाचतायला म्हणजे वाचता येत नसेल, आता जमत नसेल तर इतर व्यक्तीनं शुद्ध होऊन वाचावं, त्यांना ऐकावं. जर गुरुचरित्राचं पारायण वाचन जे ऐकलं, समजा ज्या बाधित व्यक्ती आहे त्या व्यक्तीनं ऐकलं तर त्याचा त्रास हा कमी होतो, लक्षात घ्या. आणि जरी ही गोष्ट नसेल त्या व्यक्तीला ऐकता जमत नसेल तर त्यानं दिगंबरा दिगंबरा हा जरी जप केला तरी खूप फरक पडतो दत्तगुरूचा जप केला तर. तर आता संधी आलेली आहे आपल्याला, जर तुम्हाला वाटतं आपल्याला कोणी काही केलेलं आहे, अगर घरामध्ये दोष आहे वगैरे काही अशा गोष्टी आहेत तर आपण हे मी जे सांगितलेलं आहे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणे अथवा दिगंबरा हा जप करणे तर आवश्यक तुम्ही करावा. तर थोडक्यात मी सांगितलं तुम्हाला. तर याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधानी राहा.
रे जू वरती शिंपी तिरंगा जुबा रे जू. नवव्या दिवशी वाजली घंटा, नऊ तालुके त्यांच्या भेटीला, युगे आठा.